चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
तीर्थंकरावर अष्टद्रवांचा महामस्तकाभिषेक. नांदणी पंचकल्याण महोत्सव, विविध कार्यक्रम, सेवेकरांचा सत्कार. नांदणी, तालुका शिरोळ येथे पंचकल्याण प्रतिष्ठा महामस्तकाभिषेक महोत्सवात बुधवार दिनांक 8 रोजी श्री 1008 भगवान आदिनाथ तीर्थंकर व श्री 1008 भगवान मुनिसुव्रतनाथ तीर्थंकरांवर अष्टद्रवांचा अभिषेक केला. यामध्ये नारळ पाणी, उसाचा रस, दूध, हळद, कषाय, कुंकू, सर्व औषधी, चंदन, अष्टगंध मस्तकाभिषेक करण्यात आले. यानंतर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली. नांदणी येथे बुधवारी सकाळी नित्यविधी, लघुशांती, आचार्यश्रींचे प्रवचन, त्यानंतर भगवंतांचा निर्माण कल्याण हा सोहळा झाला. सायंकाळी महामस्तकाभिषेक सोहळ्यास प्रारंभ झाला. प्रारंभी श्री 1008 भगवान आदिनाथ तीर्थंकर मूर्तीवर महामस्तकाभिषेक करण्याचा मान राजकुमार पाटील, भरत जांगडे, अनिल धुळासावंत, कुशल मयुरे, राहुल पाटील, अप्पासाहेब कोळके, किरण मादनाईक, भरतेश सांगरुळकर, कल्लाप्पा रुकडे, सतीश चकोते, कुमार टारे यांनी केला. श्री 1008 भगवान मुनी सुव्रतनाथ तीर्थंकरांच्या मूर्तीवर अभिषेक करण्याचा मान भूमी पाटील, अजित शंभू शेट्टे, अंजली पाटील, अश्विनी कारदगे, सतीश चकोते, चंद्रकांत मांगुरे, अजित टारे, अभिषेक पाटील, तात्यासो पाटील यांना मिळाला. परमपूज्य श्री 108 आचार्य विशुद्ध सागरजी महाराज, जगद्गुरू स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी, स्वस्ती श्री चारुकीर्ती भट्टारक महास्वामी श्रवण बेळगोळ, स्वस्ती श्री लक्ष्मीसेन भट्टारक महास्वामी जिनकंची, स्वस्ती श्री भुवनकीर्ती भट्टारक महास्वामी कनकगिरी मठ, स्वस्ती श्री सिद्धांत कीर्ती भट्टारक महास्वामी आरतीपूर, खासदार छत्रपती शाहू महाराज, गणपतराव पाटील, राजू लाटकर यांच्यासह मुनिसंघ व लाखो श्रावक श्राविका उपस्थित होते. दरम्यान पूजा यशस्वी करण्यासाठी सेवा योगदान देणाऱ्या पाणी व्यवस्था कमिटी, पूजा कमिटी, पार्किंग कमिटी, वीर सेवा दल, भोजन कमिटी, मठ व्यवस्था कमिटी व पत्रकार व समाज मंडळ प्रतिनिधींचा सत्कार करण्यात आला.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.